आज जिंतूरमध्ये शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि दिव्यांगांच्या हक्कांसाठी भव्य परिषद पार पडली आहे. येलदरी कालवा, कर्जमाफी, पीक विमा, रानटी प्राण्यांचा बंदोबस्त अशा अनेक महत्त्वाच्या मागण्यांसाठी शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले होते. जिंतूर येथील दादा शरीफ चौकात तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग हक्क परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचे सत्कारमूर्ती बच्चूभाऊ कडू, माजी मंत्री, माजी आमदार, राष्ट्रीय अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन महादेवजी जानकर साहेब, माजी मंत्री, संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष, प्रमुख पाहुणे दीपकभाई केदार, संस्थापक अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्र. कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मणदादा वडले, माजी अध्यक्ष शेतकरी संघटना. येलदरी धरणातून जिंतूर तालुक्यासाठी कालवा काढावा, शेतकरी कर्जमुक्त करून सातबारा कोरे करावे, करपरा दुधना नदी व ओढे नाल्यांचे रुंदीकरण, खोलीकरण, दोन हजार वीस पासूनचा रखडलेला पीक विमा तात्काळ द्यावा, रानटी प्राण्यांचा बंदोबस्त करून पिकांचे नुकसान थांबवावे, जिंतूर तालुक्यातील कालवे व चाऱ्यांची दुरुस्ती करावी, गायरान व फॉरेस्ट जमिनी धारकांच्या नावे सातबारा करावे, महिला बचत गट व मायक्रो फायनान्स कर्ज माफ करावे, रोजगार हमीच्या रखडलेल्या देयकांचा तात्काळ भरणा, दिव्यांगांना पाच टक्के निधी व विविध योजनांचा लाभ द्यावा. सरकारने शेतकऱ्यांच्या या न्याय मागण्यांकडे तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा भविष्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी नेत्यांनी दिलाय. या परिषदेस दुधगाव महसूल मंडळासह संपूर्ण जिंतूर तालुक्यातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन दुधगाव महसूल मंडळ, जिंतूर तालुका शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीने करण्यात आले होते. एकूणच शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या प्रश्नांवर सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी या परिषदेतून करण्यात आली आहे.
कामाचं नाही रे. जात महत्वाची आहे, धर्म महत्वाचा आहे, पार्टी महत्वाची आहे. काय लाचारी आली, लाज वाटते आमची आम्हाला. त्या कुठल्या समाजासाठी लढतोय आम्ही? असं वाटतं आपण आपल्या थोबाडात मारा नाही तर समोरच्या तरी मारून टाका अशी अवस्था आली. जो लुटता है उसके झंडे लेते हो दौड़ने वाले लोग यहाँ मिलते हैं सत्ता.
शेतकरी परिषद झालेली आहे. शेतकरी परिषदेला आपण उपस्थित होतात. जे अनुपस्थित शेतकरी आहेत, आपण त्यांना काय आवाहन कराल?
मला वाटतं अजून झेंडे घेऊन राहा घरीच. प्रत्येकानं आपापला झेंडा घेऊन पार्टीचा. तुमचा बाप रोज मरते त्याची कदर करू नका, पण नेत्याचा पोस्टर, नेत्यांचे झेंडे, पार्टीचे झेंडे घेऊन मला वाटतं मस्त घरी बसून राहा. अधिक रोज रोजच्या सात आत्महत्या होती, सात आठ, त्या पंधरा वीस झाल्या, मग पेट जा थोडेसे, मग उठ जा, एवढ्याच अपेक्षा आहे.
आगामी अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये अ, जिंतूरमध्ये शेतकरी संघटना असतील किंवा मग प्रहार असेल, प्रहारच्या वतीनं काही आपलं काही रणनीती आहे काही?
मला वाटतं राजकारण हे मताशिवाय होत नाही आणि मतं देणारी व्यवस्था ही जाती धर्मावर गेलेली आहे, पैशावर गेली आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या माणसाचं धाडस होणं फार कठीण आहे. प्रयत्न करू.
एकतीस जून नंतर आपण अल्टिमेटम दिलेलं आहे की एक जून.
एक जुलैला आमचं आंदोलन राहील. पूर्ण रेल्वे बंद करू. माणसं रुळावर दिसणार नाही, पण चाक धावणार नाही.
ठीक आहे.